सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. कणकवलीत हनुमान सेवा ट्रस्ट मंडळ नाटळ यांच्या वतीने हनुमान जयंती उत्सव जल्लोषी वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी सादर करण्यात आलेल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
हनुमान सेवा ट्रस्ट मंडळ नाटळ कणकवली यांच्या वतीने नाटळ पांगमवाडी येथे श्री हनुमान मंदिरात जयंती उत्सव जल्लोषी वातावरणात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच या जन्मोत्सवास प्रारंभ झाला होता. यावेळी धार्मिक व आध्यात्मिक यांसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये गुरुवारी लघुरुद्र, आरती, भजन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर रात्री महापुरुष दशावतार नाट्य मंडळ गोठण सावंतवाडी यांचा आई वैभव लक्ष्मी हा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग करण्यात आला. तर शुक्रवारी अभिषेक शिरसाट यांचं भजन, गुणवंत विद्यार्थी सत्कार, हरिपाठ आदी कार्यक्रम तसेच गीत राधाई उत्सवशाही हा भव्य दिव्य गीत, नृत्य, नाट्य आविष्कार सादर करण्यात आला. यावेळी हनुमान सेवा ट्रस्ट मंडळ नाटळचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मग मातीत असेल, माणसांच्यात असेल, लेतीत असेल, संस्कारात असेल, बोली भाषेत असेल, पाण्यात असेल, जगण्यात एक वेगळेपण जाणवतं नक्कीच बरं का. म्हणजे घाटाच्या वरची आणि घाटाच्या खाली एक वेगळेपण नक्की दिसून येतं, एवढं जवळ असून सुद्धा. म्हणजे हे काय आपल्याच बाबतीत आहे असं नाही किंवा या प्रदेशाच्या बाबतीत आहे असंच नाही, एकूणच भारतात फार वेगळेपण दिसून येतं बघा. म्हणजे भारत म्हटला की आपल्या नजरेसमोर येतात ती एकोणतीस राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेश. प्रत्येक प्रदेशाला स्वतःचं असं एक भूगोल आहे. पण माझा महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र म्हणजे असे एक राष्ट्र ज्या राष्ट्राला भूगोल तर आहेच, पण आहे तो धगधगता इतिहास. हा इतिहास म्हणजे पहिल्या बोलपटाची निर्मिती आपल्या महाराष्ट्रात झाली. हा इतिहास म्हणजे पहिल्या मुखपटाची निर्मिती आपल्या महाराष्ट्रात झाली. हा इतिहास म्हणजे कित्येक वर्षापासून चालत आलेली संतांची परंपरा म्हणजे माझा महाराष्ट्र. म्हणूनच शूरांची शूरभूमी, वीरांची वीरभूमी आणि संतांची तपोभूमी म्हणून पावन असलेल्या माझ्या महाराष्ट्राच्या मातीला मराठी माणसाचा मानाचा मुजरा, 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 मुजरा. ज्ञानजननी ज्ञान तपस्वी सरस्वती मातेला विनम्र अभिवादन. सकल कलांचं आराध्य दैवत श्री गणेशाला साष्टांग प्रणिपात. माझ्या मराठीची कौतुके, परी अमृतात ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. स्वतःच्या भाषेची तुलना अमृताशी करणारे संत ज्ञानेश्वर माझ्याच महाराष्ट्रातले. किंवा दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जाती. ज्याला जे हवंय त्याला ते मिळू दे. म्हणजे अखंड विश्वासाठी शांतीचं पसायदान मागणारे संत ज्ञानेश्वर माझ्या मराठीतले. किंवा त्याच्या पुढे जाऊन मग ज्ञानदेवी रचला पाया, तुका झालासे कळस म्हणत तुकोबा या मराठीचे कळस झाले.
त्याच्या पुढं मग कित्येक संत महंत विचारवंतांनी या मराठीला नटवण्याचं, सजवण्याचं, श्रीमंत करण्याचं काम केलं. त्याच्या पुढे जाऊन मग सतराव्या शतकात छत्रपती शिवरायांनी मराठी स्वराज्याची स्थापना केली. शिवराय हा तुमच्या आणि आमच्या गर्वाचा विषय. शिवराय म्हटलं की मराठी माणसाच्या श्वासाची गती वाढायला लागते. शिवराय म्हटलं की मराठी माणसाच्या रक्ताची गती वाढायला लागते. कारण छत्रपती शिवराय नसते तर मराठी माणसाचं, या महाराष्ट्राचं अस्तित्व शून्य असतं, हे त्रिकालबाधित सत्य आहे. बघा, शिवाजी म्हटलं की वेगळंच नवचैतन्य माणसाच्या अंगात येतं. कारण या मराठीनं जे काही यश अनुभवले ते या शिवाजी नावावरती. पण आज आज मात्र थोडंसं वातावरण बदलायला लागले. आज मनात एक अनामिक हुरहुर यायला लागली की मराठी माणूस मराठी भाषाच विसरतो की काय, मराठी माणूस मराठी अस्मिताच विसरतो की काय. कारण मराठी भाषेवर, मराठी संस्कृतीवर इतर भाषांचं, इतर धर्मियांचं आक्रमण व्हायला लागलं, अनाक्रमण व्हायला लागलं आणि मग ही मनात भीती वाटायला लागली. त्याच्यामुळे माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, संस्कृती विसरू नका, ती डोळसपणे पहा. इतिहास विसरू नका, तो डोळसपणे पहा. ही विसरत चाललेली सगळी संस्कृती पुन्हा एकदा एका नव्या रूपाने तुमच्या समोर सादर करतोय. मराठीला माहेरपण करण्याचा हा राधेच्या नगरीचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे तुमची अखंड साथ असू दे. मराठमोळ्या गीतांचा सुरेल नजराणा, उत्सवशाही अर्थात गीत राधाई, उत्सवशाही अर्थात गीत राधाई, उत्सवशाही उत्सवशाही अर्थात अर्थात गीत गीत राधाई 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 राधाई.
उठ पंढरीच्या राजा वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी दर्शनाशी आला, दर्शनाशी आला. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा. पूर्व दिशी उमटे भानु, घुमेवारी यांचा वेणू. पूर्व दिशी आ आ पूर्व दिशी उमटे भानु, घुमेवारी यांचा वेणू. सूर सूर वेणूंचा त्या सुगंधात न्हाला, सुगंधात न्हाला. उठ पंढरीच्या राजा वाढ वेळ झाला, उठ पंढरीच्या राजा वाढ वेळ झाला. थवा वैष्णवांचा दारी दर्शनाशी आला, दर्शनाशी आला. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा.
वाहू लागल्या ना की माणूस कोण आणि जनावर कोण ह्याच्यातला फरकच कळना झाला आम्हाला. <laughs> माहिती आहे का, परवा परवा पेपरला बातमी आली ती बघा, आपल्यासारख्या खेडेगावातला माणूस हा आपल्या पोरग्याला लई शिकवला, अमेरिकेला पाठवलं. इकडं म्हातार काबाड कष्ट करून करून मेलं. शेवटी शेजा पाजाराने तिकडे फोन केला, बाबा बाबाला धन द्याय तरी येणार का? पोरग्यानं सांगितलं मी काही येऊ शकत नाही, फार तरी येणारा खर्च पेटीएम करतो. अरे पेटीएम तुझा पैसा कुणाला पाहिजे तुझा पैसा? आणि ह्या सगळ्या प्रकरणात चुकलं कुणाचं? त्या पोरग्याचं नाही, त्या माणसाचं चुकलं. का सांगा? कारण ना त्यांना आपल्या पोरग्याला शिकवून मोठा करून एक पैसे मिळवून देणार एटीएम बनवलं.
पण संस्कार करून माणूस बनवण्यात मात्र म्हातारा अपयशीच ठरलं. म्हणून म्हटलं आम्हाला माणूस आणि जनावर याच्यातला फरक कळत नाही. मग तुम्ही कोण? सॉरी सॉरी हे हे कोण आहेत? हे राजे आहेत. कोण आहेत? हे राजे. हे असे राजे आहेत जे या महाराष्ट्रात तीन तीन वेळा जन्माला येतात. आम्ही त्यांची तीन वेळा जयंती साजरी करतो. जयंती साजरी करण्यासाठी गडावर जातो, जाताना खूप दारू पितो आणि परत येताना त्याच बाटल्यावर मशाल नाचवत आणतो.
राजे माईक,
कारण कारण आमचा देश
राजे माईक.
महान आहे. आमचा देश काय? आमचा देश खूप महान आहे. इथं कोणालाही देणं घेणं नाही. काय केलं शिवाजी महाराजांनी? का त्यांचा किल्ला जपावा? काय आहे त्यांचं कार्य? आ नाही. पण एक आहे महाराज, हो सगळे काही विसरले नाहीत बरं का. अजून त्यांच्यात खूप उत्साह आहे. होय राजे, खूप उत्साह आहे त्यांच्या. बघायचं एक मिनिट, ए सगळ्यांनी म्हणणार आहे, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तिकडचे काय पाकिस्तानचे आहेत का रे? मग लाज वाटते का आपल्या देशाचं नाव घ्यायला? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हा, ही ताकद फक्त जे म्हणायच्याच कामापुरते, इतर वेळी I love you म्हणण्यातच संपून जाते. हसण्याची नाही, लाज वाटण्याची गोष्ट आहे. प्रत्येकाला लाज वाटली पाहिजे की आम्हाला अजून शिवाजी महाराजांचा इतिहासच माहित नाही, आम्हाला त्यांचं कर्तृत्वच माहित नाही. आ अ राजे, हे सगळं कोण करणार आहे? हे कोण थांबवणार आहे सांगा मला. कोण? <laughs> राजे म्हणतायत तरुणाई. तरुणाई म्हणजे तुम्ही आणि आम्ही हो. पण राजेंना कुठं अजून माहित आहे की आजकालची तरुणाई दारू आणि सिगरेटच्या धुरात खाक होऊन बसले. म्हणून म्हटलं राजे, तुमच्या देशात काय सुद्धा शिल्लक नाही राजे, काय सुद्धा शिल्लक नाही. अरे हट.
अरे लेका, काय बोलतोय हे? तुझा टाळका ठिकाण आहे का रे? अरे फक्त एक हसणं तुझी चला रे, खराब त्याला. दुर्गपती जल दुर्गपती, विश्वपती अधिविश्वपती, भूपती श्रीपती नृपती, शस्त्रशास्त्र पारंगत, वरदवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, कीर्तिवंत, जाणता राजा, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
खबरदार, खबरदार जर माझ्या देशाला नाव ठेवाल तर. येसाजी, कृष्णाजी, हे काय पाहतोय आम्ही? हाच का तो आमचा महाराष्ट्र? हेच का ते आमचे हिंदवी स्वराज्य? स्वराज्य शरम वाटते आम्हाला. स्वराज्य. अरे ज्या मातीने ज्या सह्याद्रीला आम्हाला तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्या मातीत अशा औलादी जन्माला आल्याच कशा?
मापे असा विराज, पण यात मातीचा काही बी दोष नाही. ह्या धर्तीवरती राजा पापच एवढी वाढला, कुणाचा पायपूस राजा कुणाला राहिला नाही. इथल्या प्रत्येक माणसाला राजा कळतंय कळतंय पण वळत नाही अशी अवस्था झाली राजा इथले.
येसाजी मी समजलो नाही.
म्हणजे महाराज, अहो इथं कुणाला कुणाची ओळखच नाही. पोराला बा ओळखना, रयतेला नेता ओळखना, एवढंच काय बायकोला दाला सुद्धा ओळखत नाही. महाराज, ही माणसं देवाला सुद्धा भेट नाही ती. अहो ह्यांनी इतिहासच काय, संस्कृती आणि संस्कार विसरले ती.
काय माझ्या मराठी मुलकाची ही बेअदबी, अशी विटंबना? अरे विसरलात का वाघनखं? विसरलात रामायण महाभारत? विसरलात का रांझाचा पाटील परस्त्रीच्या पदराला हात घालणारी ती नीच हात? की विसरलात की विसरलात रायगडावरची टकमक टोक? अरे एका स्त्रीच्या शिलेला हात घातला म्हणून सोन्याच्या लंकेची माती झाली. एका स्त्रीच्या बरोबर घाला घातला म्हणून सोळा सहस्त्र अक्षौहिणी सैनिकांचं निराकरण झालं. माझा महाराष्ट्र, माझी संस्कृती, कुठे गेले ते संस्कार? कुठे गेला तो इतिहास? इतिहास घडत नसतो, तो घडवावा लागतो. ईश्वराने आम्हाला आणखी थोडी उमर दिली असती तर आई जगदंबे दिल्लीचे सुद्धा तख्त या या हाताने कदा कदा हलवलं असतं.
राजा राजा तुमच्या काळामध्ये भवानी आई तलवारीचा धाक होता, मासाहेब जिजाऊंचा दरारा होता राजा.
होय सची, आम्ही जे काय आहोत, जे काय होतो ते या मासाहेबांमुळेच. त्यांच्याच हाताच्या बोटाला धरून आम्ही स्वराज्य स्थापनेचं स्वप्न सत्यात उतरवलं. त्यांचेच त्यांचे संस्कृतिमय संस्कार उराशी बाळगून हा हा मुलूक आम्ही पायदळी तुडवला. या मातीने देखील तेवढे संस्कृती संस्कार दाखवले, शिकवले. अहो परमेश्वराला हेवा वाटावा असं होतं आपलं राज्य, असं होतं हिंदवी स्वराज्य, अशी होती संस्कृती.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अगा स्वधर्म हा पुला जरी का कठीण दाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखी. स्वराज्य तोरण स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफाचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफाचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
माय भवानी प्रसन्न झाली, सोड पाहुली घरात आली. आजच दसरा आज दिवाळी, आजच दसरा आज दिवाळी, चला सयानो अंगणी घालू कुंकुम केशर सडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
बच्चे आम्ही वीर उद्याचे, बाळमुठीला बळवज्राचे, वारस हो अभिमन्यूचे, वारस हो अभिमन्यूचे, दोन आईचे तेज प्रवाहे नरसाटुरी सळसळे.
मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वये शस्त्र देशार्थ हाती धरावे,
स्वय शस्त्र देशार्थ हाती धरावे,
दीपावेरी फुलारणी वामरावे,
टिपावे रिपुला रणी वा मरावे.
तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई,
तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई,
तदा संकटी देव धावून ये.
तदा संकटी देव धावून ये.
जय जय रघुवीर समर्थ,
जय जय रघुवीर समर्थ,
जय जय रघुवीर.
जय जय रघुवीर समर्थ.
गरजती तोफांचे चौघडे.